आपल्या जीवनाला गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपले आचरण खूप महत्त्वाचे असते. चांगल्या संस्कारांमुळेच आपली संस्कृती जपली जाते आणि जिथे चांगल्या प्रकारे संस्कृती जपली जाते तिथे विकृतीला स्थान मात्र कधीच नसते. इतरांचे राहिले पण स्वतःचे डोळे पुसणे इतपत धीट व्हा, कारण आजकालच्या जगात तुम्हाला हसवणारे कमी पण रडवणारे लोकच जास्त भेटतात. चांगलं वागणं खरंच खूप सोपं असतं, पण दुर्दैव एकच आहे की ते बऱ्याच लोकांना कधी जमतच नाही. संघर्ष ही त्याच लोकांच्या वाट्याला येतो ज्यांच्यामध्ये त्या संघर्षाशी लढण्याची पूर्ण क्षमता असते त्याच. उणिवा शोधणे, टीका करणे, वाईट बोलणे सोपे असते, पण त्या दुरुस्त करणे मात्र खूपच अवघड असते. प्रत्येकाला नक्कीच ते जमत नाही. तुमच्या आयुष्यातील माणसं जेव्हा तुम्हाला पारखायला लागतात तेव्हा ती माणसं तुमच्या फार जवळची राहिलेली नसतात. ती कुठेतरी तुमच्यापासून दुरावत चाललेली असतात. स्वतःच्या वेदना जाणवणे हा आपण जिवंत असल्याचा पुरावा आहे आणि दुसऱ्यांच्या वेदना आपल्याला जाणवणे म्हणजे आपण माणूस असल्याचा पुरावा आहे. शरीरातील सगळ्यात घातक अवयव हा आपले कान आहेत, कारण कानामध्ये जे काही शिरतं त्यामुळे माणसाच्या आयुष्यात महाभारत घडतं. माणसाला विश्रांतीची किंमत कळण्याकरता अगोदर कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण केलेले कष्टच माणसाला विश्रांतीची किंमत सांगतात. पण जास्त घेतलेली विश्रांती देखील अति आळसालाच जन्म देते. सत्य ही अशी शस्त्रक्रिया आहे जी सुरुवातीला वेदना देते पण दुखण्यापासून मात्र कायमची मुक्तता करते. आणि असत्य हे वेदनाशामक औषधासारखे असते. तात्पुरते ते बरे वाटते पण नंतर मात्र त्याचे साईड इफेक्ट्स दिसून येतात.